का
गेली.
साईड गेली, साईड बंद झाली.
साहेबांनी आली.
बाबू दादा दवाखान्यात चालवलंय ना ड्रायव्हरला. बघू इकडं. हा, साईड बंद आहे, साईड बंद आहे सध्या आमची.
साहेबांनी आता
नाही तर इथं आमच्याकडे जेसीबी डंपर सगळं आहे, तर वस्तू अवेलेबल. अर्ध्या तिकडे लावले आणि कामात वाटतो का आजार आहे म्हणून तू
गाडी
ठेवलं मी नाही याच्यातला फोन. कोणी नेली तर
एवढी ठीक लावली ती पण असा तोंड झाला
बस का? तो गेला आतमध्ये, तो आतमध्ये गेला. कोसली निघत.
अरे ये मामा ये बायलो ने बोलू का?
नेक्स्ट नेक्स्ट वेळेस बघ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आजचा ब्लॉग पण कंटिन्यू करूया. आज घेऊन जायचे बाबूदादाला हॉस्पिटलला आणि घराला लेंड लेंडर टाकायचे, त्याच्यामुळे ते बाबा पण आलेत, तो पण काम चालू आहे. तर बघू आजचा दिवस कसा असणार आहे ते.
खाली ठेव, जाम पडून दे.
तर नको नको नको, थांब ना थांब ना हा नाही, नॉर्मल आहे.
अच्छा झालं.
काय झाला?
असं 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 पकडतो.
अच्छा अच्छा, पक्कल. तर मित्रांनो बाबा जरा घेऊन चाललो दवाखान्यात, त्याला बरं नाही वाटत. आणि बघा तू ई काय आहे, तुझी साईड आहे का?
माझी साई गेली.
साईड गेली, साईड बंद झाली.
साहेबांनी आली.
बाबू दादा दवाखान्यात चालवलंय ना ड्रायव्हरला. बघू इकडं. हा, साईड बंद आहे, साईड बंद आहे सध्या आमची.
साहेबांनी आता
नाही तर इथं आमच्याकडे जेसीबी डंपर सगळं आहे, तर वस्तू अवेलेबल. अर्ध्या तिकडे लावले आणि कामाला बाईने, अर्ध्या तिकडं होत्या, तिकडच्या नाहीत, आता इकडेच आहेत सध्या फिरायला तरी. आता बाबू दादा आहे आपला. ना आता तिकडची भिंत फोडायला घेतले, जोत्याचं बांधकाम झाले आपला ऑलरेडी. दाखवते मी तुम्हाला आपल्या जोत्याचं बांधकाम कुठपर्यंत आले तो, डेली अपडेट घराबद्दलची. हे बघा इथं तेवढे शेट आहेत, बाबू दादाला न्यायचे दवाखान्यासाठी रेडी झालो आम्ही दोघं पण. हा एक कोण आहे जोपर जोत्याचा आपल्या. आणि इथे फिरवायचे रिंग, त्यासाठी सगळं स्टील वगैरे आहे. हा बघा, हा बघा. आणि ती भिंत फोडायचं काम चालू आहे. चल बाबू दादा. आता बाबा आंघोळीला लागत का इकडं? बाबू दादा कुठे आहे? बाबू दादा चल, पप्पा गेले.
आजा
ए काका बोलायचं, आदू काका आहे ना? काय बोला येऊ का?
आजा
बघतो, आदू काका आहेत ना, असं ना बोलायचा.
इका आजा इका आता इका आता इका आता.
चालू आता नेराला बाबा त्याला घेऊन आणि आमचा बाबू दादा बाबू इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, या साईडला कुठं चाललाय? दवाखान्यात. आता निघालो पोशीवरून. नको फिरू शेट, बाजू ना. हा हा असं असं वाटतो का आजारी आहे म्हणून तू ठेवलं मी याच्यातला फोन. कोणी नेली तर
एवढी ठीक लावली ती पण असा तोंड झाला होता.
बस का? तो गेला आतमध्ये, तो आतमध्ये गेला. आपण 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 हॉस्पिटलमध्ये आहेत ना, हॉस्पिटलमध्ये असं नाही करायचं.
थांबले कुठं?
कुठे थांबले?
उलचिलचा उलचिलचा.
हा पोशीच आहे का? चला आलतो भाजीपाला वगैरे घेतला आम्ही. आणि बाबू दादाने ना आम्ही बघा का ते मस्त खरेदी केले ना बाबू दादा. काय खरेदी केल्या?
मम्मी, त्याला
काय? हा
आपल्याला झालं लागलाई, आपलं झालं ती टाकलंय
नाही नाही हा हा
पाण्याचे पाणी होती.
हा फायर ट्रक पाणी होतला, फायर ट्रक घेतला का आम्ही पाणी वताला. हा हा टेम्पो विकलेला. आमच्या पोराने बघा किती काय काय घेतलंय.
पाण्याचे पाणी मोशील.
आहे ना कचोरी तशी. चला आता चाललो इथं कचोरी घ्यायला.
मम्मी, आपण किती वाटतो?
हा हाय हाय कचोरी हाय, कचोरी हाय. इथं हा यो बा बाबू दादा आमचं दवाखान्यात जाऊन आले आणि आंघोळ नाही. भाऊ तोंड टाकू रे कालिया आतोडिया. हे डबक्यान बघ काय बाबा. यो मनी भाई <laughs> बऱ्या भाईने आता मनी भाई आहे सध्या. आणि आपले कामं चालू आहेत सगळे. लेंटर टाकायचे तर त्याची तयारी चालू आहे सगळी. शेटने घेतले मेजरमेंटसाठी टेप. एक मजुरी कामगार, माथाडी कामगार, असं काय नाही, सगळे आपलीच माणसं आहेत. हा हे आमचे भाऊ काय कामाचे नाही, हात घेऊन बसला तर अख्खा दिवसभर. यो यो कामाचा माणूस आहे खाली दगडी उचलणारा. One two three Baahubali, Amarendra Baahubali ये. तर चला कामं चालू आहेत.
अरे इधर कॅमेरा मारो, इधर कॅमेरा मारो.
नमाई जाते. हा हा यो एक अमरेंद्र बाहुबली.
यो काय बोलला मला लगेच आता बोललो मातीने काढली.
ई बारुक्षी आहे भाऊ, ई बारुक्षी आहे, ई बारुक्षी आहे.
काय रे पर्या, आता बोलतो मातीने काढली बोलतोय ह्यो.
पहिले होतं माती काढतोय.
मित्रांनो, बाबू दादा आपल्या नेहमीप्रमाणेच इथे विहीर वाकरून बसले, त्याला बाबाने विहीर वाकरून दिले आणि इथली भिंत कोसळली निघत.
अरे ये मामा
आणि हे काम करत आमचं भिंत कोसळतानाचे व्हिडिओ आमची स्किप झाले. नेक्स्ट भिंत असेल त्यावेळेस मी आधीच रेडी राहील.
असा धमाका होता भिंतीचा तो.
द- तो धमाका स्किप झाला ना, नेक्स्ट नेक्स्ट वेळेस बघा.
बायलो ने बालू कसा बायलो ने कसा दाखव.
आ- आता मुलं वाचलं नाही तर तुमचा पण बायलो नाही निघला असता. कधी म्हणजे पिठी.
मम्मी काय.
तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि बघा आईने आम्ही गेलेलो दवाखान्यात तेव्हाच सगळं सारवलं पूर्ण. तर घाण पडले तेवढे सगळे मी झाडते पाणी मारून. आणि इथं पानतापट ठेवायचे, इथं हंडा वगैरे भरून आणले. आणि इंडक्शनवरती आपले रोजचेच नेहमीप्रमाणे डाळ ठेवले उकडत आणि इथे भात घातले. इथं मार्बल टाकत होता पण पोरांना भेटला नाही, तर घाणीमध्ये ठेवलेलं आहे. इथं गॅसवरती भात घातले आणि गॅस पण धुवायचे बाकी आहे. आजच टाकलं मार्बल, त्याच्यामुळे आता थोड्या वेळानंतर तो धुवून वगैरे घेईल, म्हणजे गॅस धुवायला नव्हते भेटत, टेबल होता त्याच्यामुळे. तर चला आता पाण्यावर गरम करत ठेवते आणि भाजी भाजी पण निवडायचे आणि वरण पण घालायचे. तर चला तोपर्यंत घरातले काम आवरते. तर मित्रांनो, बाबाचं जेवण बिवण झालं, औषधं पण घेतलं त्याने आता आणि बसला तर मोबाईल स्क्रोलिंग करत पप्पाच्या सोबत. आणि मला घासाची भांडी, आपली भांडी दाखवते.
हा हा माझं डोळं बारीक होऊन जमा झालं, मला भाजी निसू निसू दे.
हे बघा
पोराला सकाळच्या मग गालन होते, पोरा जाते फुकशी.
तिकडं पण आहे. आणि इकडचं झाला ओटा क्लीन करायचे, झाला ओटा वगैरे क्लीन करतो, मग नंतर ब्लॉगची एंडिंग करायला येतो.
होय, पोरा सकाळच्या फुकशी जाते, शांगा निसू दे म्हणा. आम्ही जेवलाय नाही उच्च शांगाच निसायला घेतल्या पहिले.
तोपर्यंत सगळे भांडे बिंडे आवरायचे आहेत. चला आता ओटा क्लीन करते.
निसलेला असा का म्हणजे.
तर चला पब्लिक, आपले भांडे वगैरे घासून झालेत आणि गॅस पण पुसले, बघू शकता पुसले, धुतले नाही कारण की ते तांदळाचे टिप आहेत आपले. पाणी जर गेला तर दम मारेल सगळं तांदळानं, त्याच्यामुळं पुसून घेतले सगळे, पाणी वगैरे ओतलं, घासले आणि पुसून घेतली. आणि आपलं सगळं सेटअप वगैरे सगळं आवरलं आहे काम वगैरे. बाबू दादा गेला आईच्या सोबत झोपायला. तर चला बाय बाय, आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.